Ashu food चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. आज आईने बनवले साध्या पद्धतीने उपवासाचे साबुदाणा. साबुदाणा बनवताना आईने उपवासाचे पापडही तळून घेतले आणि रात्री साबुदाणा भिजत घातला होता. पापड तळून झालेले आहेत. यानंतर आईने भिजवलेल्या शाबूमध्ये लाल तिखट, शेंगदाण्याचे बारीक केलेले कूट, अगदीच बारीक नाही, आबडधोबड केले होते. त्यानंतर सेंधव नमक, उपवासाचे मीठ, आता सर्व एकत्र करून घेतले आहे. आणि पापड तळल्यानंतर त्याच तेलामध्ये आई आता साबुदाणा टाकत आहे. मंद आचेवर साबुदाणा हलवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे. गॅस मोठा केला असता साबुदाणा चिकट होतो, यामुळे मंद आचेवर साबुदाणा हलवून घ्यायचा आहे. यामुळे साबुदाणा मोकळा होतो.
पाहू शकता साबुदाणा कशा प्रकारे मोकळा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.